नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते रजनी आबांसमोर आलेली असते आणि आबांना विचारते, आबा तुम्हाला चहा हवा आहे का? आबा म्हणतात, नाही अगं नको. त्यानंतर आबा पुन्हा तिला म्हणतात की रजनी तू इतकी गंभीर काय आहे, तुला माझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे का? रजनी म्हणते नाही आबा असं म्हणते आणि शांत बसते. आबा रजनीच्या चेहऱ्यावरून सगळं काही ओळखत असतात. आबा रजनीला म्हणतात की रजनी हे बघ, जे काय आहे ते स्पष्टपणे बोल. रजनी म्हणते की ओके आबा ठीक आहे. ती आबांना सांगायला सुरुवात करते की सोहमबद्दल जे काही घडत आहे ते सर्व आबांना सांगत असते. सोहमचं आणि अनामिकाचं काही व्यवस्थित चाललेलं नाही आहे. सोहमची मला खरंच खूप काळजी वाटत आहे. त्यांचं लग्न लावून दिलं हे खरं आहे, परंतु मुलगा आता संसार कसा काय करेल हेच मला समजत नाही आहे. परंतु सगळ्यांच्या समोर अनामिकाला जेव्हा सोहमने विचारलं की आपण कॉफी डेटवरती बाहेर जाऊयात का, तेव्हा मला थोडं बरं वाटलं. दोघांमध्ये काहीतरी जुळून येईल अशी आशा पुन्हा निर्माण झाली. सोहमने आज स्वतःहून अनामिकाला हे सर्व विचारलं पाहून माझ्या मनामध्ये निर्माण होप्स निर्माण झाले आहेत. हल्ली मला झोपसुद्धा येत नव्हती आबा, कारण दोघांमध्ये कोणताच संवाद नव्हता. सोहमचेच विचार मला टेन्शन देत होते. सारखं सारखं तोच विचार मी करत असायचे. दोघांचे लग्न झाले, अनामिका ही त्याची जबाबदारी आहे आणि एव्हाना ही आपल्या सगळ्यांची सुद्धा जबाबदारी आहे. आबा, या लोकांचा म्हणजे दोघांचा संसार जर फुलला नाही तर काय करायचं? माझा जीव अगदी घाबराघुबरा झालेला आहे. रजनीच्या डोळ्यात पाणी चाललेलं असतं. आबा आबांना ती सर्व काही सांगते. आबासुद्धा ऐकून घेतात आणि चेहरा गंभीर आबांचाही झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आबाही टेन्शनमध्ये येतात आणि म्हणतात की हे बघ अगं नवीन संसार आहे असं म्हटल्यानंतर वेळ तर लागणारच ना. मला एक गोष्ट सांग, तुझ्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे, एवढी का अस्वस्थ आहे? रजनीच्या डोळ्यात पाणी येत असतं. आबा म्हणतात की रजनी अगं काय झालं, तुझ्या डोळ्यामध्ये इतकं पाणी का आलेलं आहे? रजनी सांग बरं मला, नेमकं तुला कसली भीती वाटत आहे? रजनी म्हणते की अहो आबा, मला त्या शापाची भीती वाटत आहे. चांदेकर घराण्याला मिळाला जो शाप आहे त्याची मला भीती वाटत आहे. हे ऐकल्यानंतर आबांना सुद्धा धक्काच बसतो. आबांच्या मनात सुद्धा तेच विचार कायम असतात. जो शापामुळे पुढच्या पिढीला काही विघ्न तर येणार नाही ना आणि संसार तर तुटणार नाही ना, याची माहिती ऑलरेडी आबांना असते आणि ऐकल्यानंतर त्यांनासुद्धा धक्काच बसतो. त्यांचा संसार नाही टिकला तर, शाप खरा ठरला तर दोघांच्या संसाराचं काही खरं नाही. आबा म्हणतात की अगं आज सकाळी त्याने स्वतःहून पुढाकार घेऊन अनामिकाशी बोलला आहे ना, म्हणजे स्वतःने त्याने पुढाकार घेतला यातच आनंदाची गोष्ट आहे ना. रजनी असं म्हणल्यानंतर थोडा दिलासा भेटतो आणि आपल्या डोळ्यातील पाणी पुसून आबांना म्हणते की हो आबा, थोडं तरी मला आता बरं वाटत आहे.